Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. तर परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या लाडक्या चॅनलवरती. या चॅनलचं नाव आहे Superstar vlog आणि मी अतुल सुपत्ता तुम्हा सर्वांचे स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. तर तुम्ही विचार करत असाल की आज आपण कुठे चाललो, तर आज आपल्या लाडक्या प्रगतीच्या राजाचा आगमन सोहळा आहे. आपण ती ट्रॉली घेऊन चाललो रात्री बाप्पाला आणायला. तर बाप्पाचा सोहळा तुम्ही भक्तांच्या मनात बघू शकता. बोला गणपती बाप्पा, प्रगतीच्या राजाचा. चला आपण जाऊया बाप्पाला आणायला आणि पूर्ण आगमन सोहळा आपण या ब्लॉगमध्ये कव्हर करूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या कल्पना कमेंटवर नक्की कळवा. भेटूया बाप्पाच्या आगमनामध्ये. गणपती बाप्पा.
हाँ, ये परफेक्ट है. कुठलं मालवणचं?
मालवणी.
हो संजू कुठं?
राजा देवा महाराजा, नाव घेऊन तुझ्या आगमन सोहळ्याचा दिवस ठरलेला आहे महाराजा. या आगमन सोहळ्यामध्ये कोणाला इजा होऊ देऊ नको महाराजा. ते कोणी वाईट नजरेने आले असेल तर त्याचे दात त्याच्या तोंडात घाल महाराजा. हो, आगमन सोहळा एकदम थाटामाटात पार करून घे महाराजा. कार्यकर्त्यांना व अध्यक्षपदांना कोणालाही इजा होऊ देऊ नको महाराजा. तुझ्या हस्ते तुझा हा आगमन सोहळा सुखरूपपणे पार करून घे महाराजा. गणपती बाप्पा, मूर्ती, प्रगतीच्या राजाचा.
नारियल फोडलो.
मोरया. रात्रीचे 3:30 वाजले आणि आपण बाप्पाला घेऊन चाललोय आपल्या आगमनस्थळी. आपल्या प्रगतीचा राजा हा या ठिकाणी विराजमान.